श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? स्वामींच्या भक्ती, स्वामींच्या नामस्मरणात असेच लीन राहा, स्वामींची सेवा करत राहा. तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांना रोज स्वामींची सेवा करणं जमत नसेल किंवा काही रोज जे कामाला जातात, ऑफिस असतं, काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे रोज सेवा करणं जमत नाही, त्यांनी फक्त गुरुवारी हे उपाय आणि या सेवा करा. बघा, तुम्हाला 100% फळ मिळेल, स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळेल. तर चला जाणून घेऊया तुम्हाला काय काय करायचं आहे गुरुवारी. बघा, दर गुरुवारी ना आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. हळदीचं लेपन तुम्हाला कसं तयार करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि पाणी टाकून त्याचा असा लेप तयार करायचा आणि तोच लेपन आपल्याला उंबरठ्याला लावायचा आहे. आता शहरामध्ये भरपूर ठिकाणी उंबरठे नसतात, मार्बलचे उंबरठे असतात, तुम्ही त्याला देखील लावला तरी चालेल. पण जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर मार्बलच्याही याला लावू शकता, पण तुम्ही स्वतःचं घर असेल तर नक्की उंबरठा बनवून घ्या. सागाचा बनवा, लाकडाचा बनवा, पण घराला उंबरठा असणे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि नसेल तर ठीक आहे, भावना खूप महत्त्वाची आहे आणि स्वामींवरची श्रद्धा, भक्ती, देवावरचा विश्वास हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नाही आहे. इतर दिवशी तुम्ही फरशी पुसू शकता, पण गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नाही आहे. बाकी तुम्ही स्वच्छता जे काय आहे ते करू शकता. जर तुमच्या इथे गुरुवारी पूजा असेल, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार असेल, तर आपण म्हणणार की फरशी कशी नाही पुसायची, तर तुम्ही जिथे पूजा मांडणार आहे तिथे तुम्ही तिथली जागा स्वच्छ करून घेऊ शकता, पुसून घेऊ शकता. ती पण कोरड्या कपड्याने पुसून घ्या. ओल्या कपड्याने गुरुवारी शास्त्रानुसार पुसू नये अशी मान्यता आहे, त्याच्यामुळे लक्ष्मीची साथ मिळत नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींची सेवा काय करायची आहे आपल्याला गुरुवारी. तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला न चुकता तुमच्याजवळ स्वामींचा मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल, तुम्हाला तिथे जायचं, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहायचं आहे. नक्की गुरुवारी जा. बघा, इतर दिवशी नाही होते तुमच्याकडून करणं तर गुरुवारी नक्की करा. आणि तेही शक्य नसेल तुम्हाला, जर तेही शक्य नसेल तर घरी तुम्ही निदान स्वामी चरित्र सारामृत तरी एक दिवस गुरुवारी नक्की वाचा. प्रत्येक गुरुवारी तुम्ही गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता, पण पारायण नसेल जमत तर स्वामी चरित्र सारामृत तरी नक्की वाचा व त्यासोबत स्वामींचे नामस्मरण करत राहा. कमीत कमी एक माळी नामाचा जप तरी करा. त्यानंतर तारक मंत्र म्हणा व त्याचबरोबर तुम्ही केंद्रात मठात जात असाल तर तिथे औदुंबराचं झाड असतं, तिथे तुम्हाला औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे व प्रदक्षिणा घालत घालत दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणायचं आहे. बघा, फक्त तुम्ही एवढंच केलं ना तरी तुम्हाला स्वामींचा भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. कोणतेच संकट येणार नाही आहेत. फक्त तुम्ही स्वामींचं प्रत्येक गुरुवारी एकतर पारायण तरी करा किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन तरी करा व त्यासोबत तारक मंत्र एकदा आणि एक माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा व हळदीचं लेपन उंबरठ्याला नक्की लावा. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारी तुळशीला निरस 2 चमचे तरी दूध अर्पण करायचं आहे तुम्हाला. हे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचं आहे, तापवलेलं नाही, निरस दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. फक्त या छोट्या छोट्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं ना आणि त्याचसोबत स्वामींची सेवा केली ना तर तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल, स्वामींचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक कराल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहाल अशी मी अपेक्षा करते व त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.